पण आलेलो आहोत अँटॉक्स टी आणि अनिकल स्प्रे ज्यांना मुक्तीचा रिझल्ट आलेला आहे त्यांना भेटण्यासाठी सर नमस्कार नाव काय तुमचं शशिकांत यशवंत तिथे सर तुम्हाला व्यसनाचं कोणकोणते त्रास होते आणि आता तुम्हाला कोणता रिझल्ट आलेला आहे सांगू शकता मला व्यसन दारूचे होते भरपूर कारण दारू मला सकाळच्या बाई चार वाजता लागायचं चारला जाग येणारच आणि चारला जागा आली का की मला दारू चालत नव्हतं दारू पिऊनच बाहेर काय असेल ते कामाला दिवसभर मग दारूच काम पण नाही आणि काहीच नाही असं व्हायचं दारूच काय प्रयत्न केले होते त्यासाठी मी दवाखाना केला परंतु डॉक्टरांनी कसं सलायन होत तेवढ्या फक्त कमी आलं परंतु तरी पण डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं मला की तुमची दारू सुटत नाही दारू तुम्ही बंद करू नकोसा थोडी थोडी कमी करता आणा त्यावेळी कम कंट्रोलमध्ये येईल परंतु मी स्प्रे आणि अँटॉक्सटी जी घेतली त्यावरती माझी दारू एका दिवसात चुकली आता तुमची तक्रार काय आहे माझी आता तक्रार आता काही नाही या अँटॉक्सटी आणि स्प्रे घेतला काही नाही ह्याच्या आधी माझे हात पाय कापायचे दारूशिवाय काय चालत नव्हतं हात पाय कापणे चक्कर येणे ही प्रकार होते घरात बांधी बांधवायचे तिथून पुढं घरचं समाधान काय नाही मी एक दिवस घरचेच असेच योगाकर मॅडमांची गाठ झाली मॅडम घरी आल्या घरात त्यांनी सांगितलं असा असं त्यावेळी पण पुन मी पिऊनच होतो फुल योगाकर मॅडम त्या मॅडमांनी स्प्रेचा मला स्प्रे मारला सगळं ते अँटॉक्स्टिक दिली त्यामुळे दारू पण माझी त्यावेळी उतरली आणि जरा फ्रे झालं तिथून पुढं मी ते स्प्रेस आणि हे चालू केलं अँटॉक्स्टिक त्यावर माझं कवर झालं ते आता मी क्लिअर आहे पूर्णपणे घरचे समाधान आहेत त्याच्या आधी जे आरोपी होतो ते माझ्यावर रोज बांधणे भांडण होत घरी समाधान आहे घरी सर्व समाधान आहेत आता काही नाही गावात समाधान आहेत धन्यवाद